गाडीत लाकडं भरली ती. आता ही शेवटचीच खेप आहे गाडीची. विट्याचा बरोबर सोमवारचा बाजार असल्यामुळे लय गर्दी असते, त्यामुळे गाडी आत घेऊन जायला येत नाही. पाऊस पडला पडला आणि गेला, आणि परत आता असा पडायला लागलाय, आता सुट्टी देण्यात आलाय बघा मागे बाहेर. आता जुलै महिन्यात तर पाऊस लय पडलेला होता, मध्येच एक गॅप पडला पाऊस पडायचा, पाऊस बंद व्हायचा, आणि परत आता बरोबर असं गणपती आता जवळ यायला लागले, श्रावण महिना संपायला लागलाय. 7 तारखेला काहीतरी गणपती आहेत ना, 7ला आहेत बहुतेक. तर आता धुरळा करायला लागलाय पाऊस, कुठं जाऊन देण्यात आलाय. कंटिन्यू 3-4 दिवस झाले विट्यात कंटिन्यू पाऊस, आणि इतका पाऊस आहे त्या पावसामुळं माणसं घरातनं बाहेर निघाना झाली ती. तुमच्या इकडे पाऊस आहे का? कुठलं गाव आहे, तुम्ही कुठनं बघताय व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि पाऊस कसा पडतोय तिकडं? कसा आमच्या इकडे गाराचा पाऊस लय पडत नाही, काही काही ठिकाणी इतका गाराचा पाऊस पडतो, पूर येते, ते सगळं होतंय. विट्यात तसं काय होत नाही, विट्यात पाऊस पडतो पडतो पण त्याचं ते डिस्चार्ज एवढा खतरनाक होतोय, तिथं वरंगळच आहे सगळीकडे, त्यामुळे एवढा काही विषय नसतोय. पण पाऊस पडला की सगळ्यांची आपदा करून टाकतोय. तुम्हाला आता इथं बाहेरचा नजारा दाखवतो, पाऊस किती जोरात पडायला लागलाय. बघा आता तुम्हाला दाखवायच्या वेळेस बरोबर पाऊस कमी आला. हे बघा पाऊस, आता ऊन पडायला लागलं बघा. मग अशी लय पाऊस पडत होता, आता बरोबर ऊन पडलं आणि पाऊसच गेला गेला पाऊसच गेला. हे असा गंडवतोय बघा. आता कॅमेरा इकडं पलटवला नाही तर व्हिडिओ बंद केला की मग संपला म्हणायचं. बरं मी आता इथं आम्ही आलोय वाकारीत लाकडं घ्यायला, आपल्या हॉटेलसाठी लाकडं घ्यायला आलोय, तंदूर भट्टीसाठी. ती आता लाकडं घेणार आहे, ते पावसामुळे तिथं मी गाडीत थांबलो म्हणून म्हटलं एक ब्लॉग तर बनवून टाकायचा. तुम्हाला ती लाकडं वगैरे सगळं दाखवतो, कशी कशी घेतोय काय काय. पप्पा आलं बघा.
टाकू नको, टाकू नको, टाकू नको, थांब. इकडे ये, ये इकडे, इकडे ये, इकडे ये. एक 2 मिनिटं तेवढ्यासाठी.
गाडीत लाकडं भरली ती. आता ही शेवटचीच खेप आहे गाडीची. बॉक्स तयार केलाय, त्या बॉक्समध्ये आता जवळजवळ 500-600 किलो लाकडं मावणार आहेत. आता ही 1.5 महिना झाला आम्ही स्विफ्टमधनंच लाकडं आणतोय, थोडी थोडी 70-70 किलो. ही अशी आहे ती लिंबाचं, चिंचचं, बाबळीचं सगळं जळण आहे, ती चांगलं आहे जळायला. ही अशी आम्ही रोज 2 दिवसाला लाकडं आणतोय. आता पण आता ही गाडीत आता ही शेवटचीच खेप आहे, आता डायरेक्ट ट्रॉलीच वाटायची तिथं आणून. गाडीची पण आपदा व्हायला लागली आता ही लाकडं नेऊन नेऊन.
84052 दाबा बी. 84052 ही 94052. पुढं आहे की
ही वकार आहे इथे, या वकारीत आम्ही लाकडं घेतो.
आलाय नाही.
आता डायरेक्ट ट्रॉली, काय महिन्यात 2 ट्रॉल्या वाटल्या, 500-500 किलो झाले.
ओके, आता आपल्या हॉटेलला जळणाचा लय प्रॉब्लेम होता, कारण जागा नव्हती ठेवायला. पण आता जागा आम्ही केलेली आहे, एक लोखंडी बॉक्स तयार केला आहे 4 बाय 6 फुटाचा, म्हणजे त्यात जवळजवळ 500 किलोच्या वर जळण मावतंय. आणि हॉटेलच्या पुढे लय जागा नसल्यामुळे तेवढाच बारका बॉक्स केला आहे. आता तो बॉक्स एकदा केलं की मग परत ना बसतो आता इथं. तो बॉक्स जवळजवळ त्याच्यामध्ये 500 किलोच्या वर जळण मावणार आहे. त्यामुळे आता महिन्यातनं 1-2 वेळा जरी, कारण कसं 2 दिवसाला 70 किलो जळण लागतंय आपल्याला, आणि मग आता तसा हिशोब काढला तर मग 15 दिवसाला 500 किलो निवांत पुरतंय. मग महिन्यातनं 1-2 ट्रॉली मागवल्या की म्हणजे आमचा पण ताप आणि गाडीचा पण ताप वाचतोय. गाडी आता लाकडं नेऊन नेऊन म्हणजे तरी व्यवस्थित लाकडं नेतोय आम्ही, काय एवढी गाडीला काही इजा झालेली नाही, व्यवस्थित आपलं हळू ठेवायची घेऊन जायची. पण तरी पण शेवटी गाडीतनं जळण न्यायचं म्हणजे ती जरा रिस्कीच काम आहे, परत मेंटेनन्स निघणार, त्यापेक्षा आपलं सोय केली. सोय होत नव्हती, सोय केली आम्ही बरोबर, त्याला 1-1.5 महिना गेला. त्यामुळे आता लाकडं आणायला आज ही शेवटचीच खेप आहे लाकडाची, परत ना काय नसणार आहे. आता लाकडं घेतली ती आणि आता बाजारात जाणार आहे. लिंबू ते किरकोळ किरकोळ 2-3 गोष्टी आहेत त्या, कोथमीर, टोमॅटो, लिंबू एवढंच घेणार आहे. आणि मग तेवढं झालं की हॉटेलवर जाणार आहे. तर बघा तुम्हाला दाखवायच्या वेळेस बरोबर पाऊस गेला या आणि आता कडक एकदम ऊन पडलं, एकदम कडक. आता वापस होत्या आहेत सगळ्या निघत्याला. ठीक आहे, जाऊ दे मग. आता बाकीचा किराणा माल पण भरणार आहे. उद्याच्याला महाराष्ट्र बंद काहीतरी आहे, किराणा मालाची दुकानं सगळी बंद असणार आहे ती, त्यामुळे उद्याची हॉटेलची तयारी ही आजच केली पाहिजे, कारण उद्याच्याला बरोबर ऐन टायमाला काय लागलं तर काय मिळणार नाही. त्यामुळे आता जातो, तुम्ही अपडेटेड राहा. लय दिवसातनं व्हिडिओ टाकायला लागलोय मी, असं जरा घ्या समजून, करतो मी बरोबर व्यवस्थित. आता तुम्हाला लय भारी भारी काय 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 दाखवणार आहे. विट्यात पाऊस पडून गेला की किती गर्दी झाल्या बघा. मगाशी रस्त्यावर कोण सुद्धा नव्हतं, फिरकत सुद्धा नव्हतं. आता पाऊस पण गेलाय आणि कडक ऊन पडून पाणी पण एकदम वाफून वर चाललंय, सगळं वाळायला लागलंय. ही पावसाची एवढी नाटकं चालू आहे की नाही, पाहिजे तेव्हा पडत नाही, नाही तेव्हा इतका पडतोय, याड लागतंय. बरोबर इथं मायणी रोडला थांबलोय, पप्पा गेलेत बाजारात, कारण इथनं आज विट्याचा बरोबर सोमवारचा बाजार असल्यामुळे लय गर्दी असते, त्यामुळे गाडी आत घेऊन जायला येत नाही. त्यामुळे गाडी इथंच लावल्या मी. कुठं लावल्या बघा, इथंच लावल्या सगळ्या गाड्याच गाड्या, नुसत्या गाड्याच गाड्या इथे, नाही का, गाड्याच गाड्या, त्या गाड्यात गाडी लावल्या. समोर बघा आता ही सोमवारचा बाजार आहे, त्यामुळं इथं माणूस बघा बाजार बिजार सगळा घेऊन चाललाय विकायला. विकू दे, चांगला आहे. एवढी गच्च गर्दी आणि विट्यात एवढी गर्दी वाढायला लागल्या, पहिल्यांदा कधीच वाढत नव्हती एवढी.
सोमवारच्या बाजाराच्या किती गाड्या यायला लागल्या बघा, भरून भरून एकदम सगळा माल सगळा इथं. आणि विट्याचा बाजार कसा आहे एकदम माहिती आहे का, अख्ख्या पंचक्रोशीत सगळ्यात मोठा बाजार असल्यामुळे अख्ख्या पंचक्रोशीतनं माणसं इथं बाजारला येते. विट्याचा बाजार लय महत्वाचा आहे आमच्या इकडे. त्याच्यावर सगळं लय म्हणजे विट्याच्या बाजारावर अर्थव्यवस्था लय चालते इकडल्या पंचक्रोशीतली, कारण विटा आता लय मोठं झालंय ना, त्यामुळे सगळे महत्वाचं ठिकाण म्हणून किंवा मार्केट म्हणून विट्याकडेच बघते. आणि विट्याची लोकसंख्या पण एवढी वाढायला लागल्या, सगळीकडे आता ट्रॅफिक ट्रॅफिक व्हायला लागले. चौकात तर ट्रॅफिक आता सिग्नल लावायला चालू केलंय, पहिला एवढं नव्हतं, आता लय वाढायला लागले. आता मी पप्पाची वाट बघत बसलो तर पप्पा कवा यायचं. इकडल्या साईडनं आहे बघा जायला रोड एकदम बारका, एक माणूस जायला एवढाच रोड आहे तिथं. आता पप्पा येऊस्तोवर वाट बघत बसतो आणि मग नंतर ना हॉटेलवर जातो. आता किराणा माल पण सांगितलाय फोनवरूनच काय काय करायचंय, काय काय पाहिजे ते. हॉटेलवर जातो. आज काय गोकुळाष्टमी आहे, त्यामुळे आज काय एवढं म्हणजे लय असा रश नसणार आहे हॉटेलवर. मग तुम्ही पण या आपल्या हॉटेलला, कधी येताय सांगा. तुळजा हॉटेल आहे आपलं कराड रोडला विट्यामध्ये. त्याचा पत्ता पण मी लय व्हिडिओमध्ये दिला तरी पण सांगतो, कराड रोडला विट्यात कराड रोडला रेवा मोटर्सच्या शेजारी आपलं हॉटेल तुळजा आहे. हॉटेल लाईन आहे, हॉटेल लाईन तिथं या एकदा नक्की भेटायला. आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि अपडेट घेत राहा. जरा उशीर होतोय व्हिडिओ टाकायला, नंतर मी व्हिडिओ टाकतो भरपूर भारी भारी. Bye bye.